अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांची पत्रकार संघांकडून सदिच्छा भेट. गुन्हेगारी रोखण्यासाठी स्पष्ट आणि ठाम भूमिकेची ग्वाही. श्रीरामपूर येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांची सदिच्छा भेट घेतली. ही भेट केवळ औपचारिक नसून पत्रकार व पोलीस यांच्यातील संवाद वाढवण्यासाठी आणि समाजातील विविध गंभीर समस्यांवर सखोल चर्चा करण्यासाठी झाली. यावेळी वाकचौरे साहेबांचा शाल, पुष्पगुच्छ, घड्याळ आणि साईबाबा मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. प्रशासनाची ठाम भूमिका, गुन्हेगारीला मुळासकट उखडून टाकणार. अप्पर पोलीस अधीक्षक वाकचौरे यांनी संवादात गुन्हेगारी विरोधात स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली. पोलीस हे केवळ कायदा रक्षक नाहीत, तर जनतेचे खरे हितचिंतक आहेत, असे सांगत त्यांनी बरेच मुद्दे अधोरेखित केले. अकोल्यातील रेशन घोटाळा मुख्य सूत्रधार लवकरच अटकेत. या बहुचर्चित प्रकरणातील प्रमुख आरोपी राजूर परिसर येथे लपून बसल्याची माहिती असून त्याच्या अटकेसाठी ठोस पावले उचलण्यात आली आहेत. सखोल चौकशी पूर्ण करून 356 पानी अहवाल लवकरच सादर केला जाणार आहेत. शिर्डीत बालगुन्हेगारी विरोधात विशेष मोहीम. शिर्डी परिसरात बालगुन्हेगारी वाढत असल्याने प्रत्येक पोलीस ठाण्याला विशेष दक्षतेचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये पालकांचे आणि शाळेचे सहकार्य घेऊन व्यापक जनजागृती केली जाणार आहे. वाळू, गुटखा व अंमली पदार्थ तस्करींवर कठोर कारवाई. कोणताही राजकीय किंवा सामाजिक दबाव न मानता पोलिसांकडून थेट कारवाई करण्यात येणार आहे. गुन्हेगारांविरुद्ध बिनधास्त आणि निष्पक्ष कार्यवाहीचे संकेत वाकचौरे यांनी दिले आहे. जनतेसाठी 24/7 पोलीस मदत, गोपनीयतेची हमी. अकोले, संगमनेर, कोपरगाव, राहुरी, श्रीरामपूर आणि राहता तसेच नेवासा या भागात पोलिसांचे विशेष लक्ष केंद्रित. कुठलीही शंका, तक्रार असल्यास थेट पोलिसांशी संपर्क साधावा, अशी विनंती वाकचौरे यांनी केली. गोपनीयतेची हमी दिली असून तत्काळ कारवाई होईल याचीही खात्री त्यांनी दिली. पोलिसांच्या सेवाभावाचा निर्धार. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य केवळ पुस्तकी नाही, तर क्रियाशीलतेने समाज सुरक्षितता निर्माण करणे हे आमचे उद्दिष्ट आहे, असे वाकचौरे यांनी ठामपणे सांगितले. संवाद वाढवण्याची गरज, पत्रकार संघाचे मनोगत. या भेटीत डॉक्टर विश्वासराव अरोटे यांनी सांगितले की पोलीस आणि माध्यम दोघंही समाजहितासाठी कार्यरत असतात, त्यामुळे परस्पर संवाद अधिक वाढवायला हवा. ही भेट औपचारिकतेपलीकडे जाऊन जनतेच्या सुरक्षेचा आणि पारदर्शक प्रशासनाचा विश्वास वाढवणारी ठरेल. गुन्हेगारी नियंत्रण, लोकसहभाग आणि पारदर्शक प्रशासनाच्या दिशेने पोलिसांची ही भूमिका निश्चितच समाजासाठी सकारात्मक पाऊल आहे. अप्पर पोलीस अधीक्षक वाकचौरे यांची ठाम भूमिका आणि तत्परता भविष्यातील गुन्हेगारी नियंत्रणाच्या लढ्यात महत्त्वाची ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.